कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
म्हसळा तालुक्यातील आंबेतगाव पुन्हा एकदा विकास कामांच्या यादीत अग्रभागी आले आहे. राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते आंबेत नवानगर रस्त्याचे भूमिपूजन संपन्न झाले. शासकीय विश्रामगृह ते प्राथमिक आरोग्य केंद्र हा रस्ता अनेक वर्षांपासून खराब अवस्थेत होता. त्यामुळे रुग्णांना आरोग्य केंद्रात पोहोचणे कठीण जात होते. या समस्येची दखल घेत अदिती तटकरेंच्या माध्यमातून रस्त्याचं काम मार्गी लागलंय. या भूमिपूजन सोहळ्याला वाडी वस्तीतून ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी मंत्री तटकरे यांचे आभार मानत या रस्त्यामुळे गावाच्या दळणवळणासोबतच आरोग्यसेवा अधिक सुकर होणार अशी भावना व्यक्त केली आहे. या कामामुळे आंबेतसह परिसरातील विकासाला गती मिळणार आहे.
सातत्याने काम करत आहोत. प्राथमिक आरोग्य केंद्र याचं काम तर बऱ्याचशा कालावधीमध्ये रखडलेलं होतं. मी मधल्या कालावधीमध्ये पालकमंत्री असताना कोविडचा तो संपूर्ण कालावधी होता, त्यावेळेला पुन्हा एकदा त्या कामाला आपण गती देण्याचा प्रयत्न केला आणि मग त्याच्यानंतर आज हे प्राथमिक आरोग्य केंद्र त्या ठिकाणी आपलं सुरू झाले. त्याच्यामध्ये आणखीन काही वैद्यकीय सेवा या जर उपलब्ध झाल्या तर म्हणजे नर्सेस आणि आणखीन स्टाफ असेल, कारण इन्फ्रास्ट्रक्चर वाईज तर आपण बहुतांशी गोष्टी त्याच्यामध्ये आज केलेल्या आहेत, पण त्या जर आपण अधिक प्रमाणात केल्या तर नक्कीच चांगल्या पद्धतीची आणखीन आरोग्य सुविधा ही त्यानिमित्ताने उपलब्ध होऊ शकते. आणि मला एका गोष्टीची जाणीव आहे की या संपूर्ण परिसरामध्ये जे जे काही प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत त्याच्यामधली सर्वात जास्त ॲक्टिव्ह OPD ही मला वाटते आपल्या आंबेच्या प्राथमिक आरोग्य केंद्राची आहे.